नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर bangle box बघणार आहोत आपण, म्हणजे बांगड्या ठेवण्यासाठी खूप सुंदर अशी आयडिया आणि मी त्यासाठी ते ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आणि एका सिंगल कापडापासून खूप सुंदर अशी आपण ही आयडिया बघणार आहोत आणि शिवायला पण अगदी सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि अगदी छोट्याशा कापडापासून आपण ही बनवत आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी घेतलेली आहे कापडी शॉपिंग बॅग. जेव्हा आपण नवीन कपडे खरेदी करतो त्यासोबत आपल्याला हमेशा भेटत असती तीच ही कापडी शॉपिंग बॅग आहे. आणि बघा, ही आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर याची साडेपंधरा इंच याची रुंदी आहे, तर मी जेवढी आहे तेवढीच घेणार आहे आणि इकडनं आपण दहा इंचावरती एक मार्क करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण इथे दहा इंचावरती मार्क केलेलं आहे. इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण ही शॉपिंग बॅग कट करून घेऊया. आणि ही डबलमध्येच घेतलेली आहे मी, कारण की इथे आपण गोणी नाही वापरणार, फक्त ही कापडी शॉपिंग बॅगच वापरणार आहोत. तर बघा, साडेपंधरा बाय दहा इंचाचा हा एक आयताकृती पीस घेतलेला आहे आणि त्यावरती ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे. तर यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर बघा, इथे डबलमध्येच कपडा घेतलेला आहे, हे मी तुम्हाला पुन्हा दाखवत आहे. आणि त्यानंतर आपण इथे ठिकठिकाणी अगोदर टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपला क्विल्टिंग करताना कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि शॉपिंग बॅगपेक्षा मी मेन फॅब्रिक थोडासा वाढव घेतलेला आहे. नंतर तो क्विल्टिंग करून झाल्यावर आपण एक्स्ट्राचा पार्ट कट करूया. आणि क्विल्टिंग करताना मी इथे पाच नंबरची शिलाई देत असते. आणि इथे बघा, मी तिरपे तिरपे टिपा मारून घेत आहे. तुम्हाला जशा सोप्या वाटतील तशा तुम्ही मारू शकता. नुसत्या आडव्या आडव्या मारल्या तरी चालेल किंवा आडव्या उभ्या मारल्या तरी पण चालेल, जसं तुम्हाला योग्य वाटेल किंवा सोपं वाटेल त्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी इथे ज्या ठिकाणी जास्तीचा अंतर सोडलं होतं तिथे मी पुन्हा डबल टिपा देऊन घेतले आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपण या स्टेजला कट करून घेऊया. आणि त्यानंतर अस्तरसाठी मी इथे एक कपडा घेतलेला आहे. आता याचं माप पुन्हा चेक केलं, जेवढं आहे तेवढंच आहे, दहा बाय साडेपंधरा इंच. आणि अस्तरसाठी बघा, एवढा पार्ट ओपन ठेवायचा कोणत्याही एका साईडने आणि इथून पुढे आपल्याला अशा पद्धतीने आहे जे अस्तर आहे ते मेन फॅब्रिकच्याच साईडने ठेवून घ्यायचं आहे आणि चारही बाजूने स्टिच करायचं आहे आणि फक्त थोडंसं अंतर आहे ते ओपन ठेवायचं आहे, हे आपल्याला कपडा पलटी मारून घेण्यासाठी. तर या पद्धतीने मी बघा इथपर्यंतचा हा पार्ट आहे तो ओपन ठेवला आहे, इथपर्यंत स्टिच करून घेतला, हा पार्ट ओपन आहे. आता एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक अस्तर आहे ते आपण कट करून घेऊया आणि जिथून ओपन पार्ट ठेवलेला आहे तिथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. तर अगदी इझिली पलटल्या जातं ते. तुम्ही ओपनिंगचा पार्ट थोडासा मोठा ठेवा म्हणजे पलटी मारायला सोपं जाईल. व्यवस्थित याचे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे. तुम्ही पट्टीने बाहेर काढून घेऊ शकता किंवा हाताने पण जसं जमेल तसं तुम्ही इथे हे जे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित बाहेर काढून घेऊ शकता या पद्धतीने. आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आणि जो ओपन पार्ट आहे तो पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता. मी डायरेक्टच दाबटीप आहे ती देऊन घेत आहे चारही बाजूने.
अगदी झटपट शिवून तयार होतं मैत्रिणींनो हे जे बांगडी ठेवण्यासाठी बॉक्स आहे ते. तसंच मी या अगोदरही बरेच वेळेस दाखवलेलं आहे bangle box म्हणा किंवा मेकअप बॉक्स. ज्या ताई नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते आणि ज्या ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहीतच आहे, पण नवीन ताईंसाठी सांगते, त्यासाठी पण मी तुम्हाला लिंक देऊन ठेवते कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये. तर बघा दापटीप देऊन झालेली आहे आपली. त्यानंतर मैत्रिणींनो साईड पॅटर्नसाठी मी इथे ना साडेतीन बाय साडेतीन इंचाचे दोन पीस आहेत ते घेतलेले आहेत बघा. आणि ह्याला पण आपण शॉपिंग बॅगनी आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली, जशी आपण ह्या फॅब्रिकला केली होती अगोदर सेम त्याच पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा आता इथे अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आहे, थोडासा पार्ट ओपन ठेवायचा, पूर्ण साईडने स्टिच करायचा आणि पलटी मारून घ्यायचा. सेम ह्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर इथे मी तुम्हाला एका पार्टला अस्तर आहे ते जोडून दाखवते. थोडासा पार्ट मी ओपन ठेवलेला आहे बघा, इथे मार्किंग केली, जरी तुम्हाला दिसत नसली तरी पण मी व्हॉइसओव्हर देऊन सांगत आहे आणि स्टिचिंग करताना पण तुम्हाला दाखवणारच आहे. बघा इथपर्यंत थोडासा पार्ट मी ओपन ठेवलेला आहे इथला, आणि जिथून ओपन पार्ट ठेवला तिथून आपण अस्तरचा कपडा आहे तो पलटी मारून घेतला आणि पुन्हा याचे व्यवस्थित चारही कॉर्नर बाहेर काढून घेतल्याच्या नंतर यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आणि जो ओपन पार्ट ठेवला होता त्यावरती पण आपल्याला स्टिच करून घ्यायची आणि चारही बाजूने आपल्याला हा साईड पॅटर्नवरती दाबटीप देऊन घ्यायची आणि दुसरा पार्ट पण सेम असंच स्टिच करूया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला पण मी जे काही अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे याचा लांबीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो अस्तरच्या साईडने मी ही जी सेंटरची मार्किंग आहे ना ती करून घेत आहे. आता त्यानंतर साईड पॅटर्नची पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून एक सेंटरला मार्किंग करून घ्यायची. तर हा चॉक त्याच रंगाचा होता त्यामुळे दिसत नव्हता म्हणून मी इथे दुसऱ्याकडून उघडून दाखवत होते. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला मार्क करून घ्यायचं, दोन्हींचे सेंटर मॅच करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून दाखवते. अगदी हळू आणि सावकाश दाखवत आहे म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. आणि बघा लक्षात ठेवा, आपण हे अस्तरच्या साईडने ठेवून घेतलेले आहेत हे कडेचे जे साईड पॅटर्न आहेत ते. तर दोन्ही कडेचे पार्ट जोडून झाल्याच्या नंतर बघा आपल्याला अशा पद्धतीने ते फक्त दोनच बाजूने आहेत ते जोडून घ्यायचे आहेत दोन्ही कडेकडेच्या. तर चला मी तुम्हाला लगेच हे पण स्टिच करून दाखवते या पद्धतीने. आणि आपल्याला इकडनं कुठूनही पायपिंग वगैरे करण्याची गरज नाही, कारण की आपण हे जे अस्तर आहे ना अगोदरच पलटी मारलं होतं त्यामुळे कोणते म्हणजे जे थ्रेड आहेत म्हणा किंवा धागे निघणारा पार्ट आहे तो आपला बाहेरून दिसत नाही किंवा आतूनही दिसत नाही आणि एकदम प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आपला जो बॉक्स आहे तो बनून स्टिच होतो. आता जसा इकडचा स्टिच केला सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पण पार्ट आहे तो आपण या पद्धतीने कडेचा पार्ट जोडून घेऊया. ठीक आहे, अशा प्रकारे अगदी सोपं आहे, अगदी साध्या आणि सोप्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते प्रत्येक आयडिया. तर बघा इकडच्या साईडचा पण मी हा कडेचा पार्ट होता तो स्टिच केला आणि इकडच्या साईडचा पण, आणि बघा या पद्धतीने आपले दिसत आहे आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने आपला हा जो ब्लॅकवाला पार्ट आहे तो येणार आहे या पद्धतीने.
त्यानंतर बघा मैत्रिणींनो, मी इथे अशा पद्धतीचं वेलक्रू घेतलेलं आहे. हे काय दोन रुपये इंचाप्रमाणे मिळतं, दहा वीस रुपयाचं आणलं तर भरपूर येतं ते. आणि त्यानंतर इथे आपल्याला साधारणतः दोन ते अडीच इंचाचं घेत आहे मी. तुम्ही विदाऊट मेजरमेंट घेतलं तरी पण चालेल. आणि इथे आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ. ठीक आहे, तर मी इथे दोन पार्टसाठी दोन वेलक्रू घेतलेले आहेत बघा या पद्धतीने, इकडचा पण अशा पद्धतीने. आणि याचं माप बरोबर आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि इथेच आपल्याला हे वेलक्रो आहे तो लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर इथे मी अगोदर वेलक्रोला टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने वरच्या साईडचा अगोदर आपण वेलक्रो स्टिच करून घ्यायचा आणि नंतर खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायची. तर बघा या पद्धतीने आपण टाचणी लावून घेतली आणि खाली बरोबर जिथे येत आहे ना तिथेच ठेवून घ्यायचं. इथे पण टाचणी लावून घ्यायची अगोदर आणि स्टिच करून घ्यायची. तर चला स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे चारही वेलक्रो आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये बांगड्या ठेवून घ्यायच्या आहे. तर तुमच्याकडे अशा पद्धतीचा साडीमध्ये नवीन साडीमध्ये बघा निघतो तसं जर पुट्टा असेल तर तुम्ही त्याचा या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने बरोबर बांगडीच्या साईजचा. आणि याच्यामध्ये आपल्याला ज्या बांगड्या आहेत त्या अशा घालून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे पुट्टा नसेल तर तुम्ही न्यूजपेपरचा पण रोल करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुमच्या जेवढ्या बांगड्या असतील तेवढ्या याच्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या तुम्ही ठेवून घेऊ शकता. आणि जास्तीच्या जर बांगड्या असतील तर तुम्ही असे दोन चार पण बनवून ठेवू शकता किंवा मग मोठ्या साईजचं पण बनवू शकता. त्याची पण मी लिंक देते. मी या अगोदर जरा तीन चार असे जे रोल आहेत ना ते बसतील अशा पद्धतीचं पण एक बांगड्या ठेवण्यासाठी बॉक्स दाखवलेला आहे, ते पण तुम्ही नक्की बघा सेटमध्ये. आणि ह्या बघा आपल्याला या पद्धतीने यामध्ये ठेवून द्यायचा. बरोबर अगोदर बघून घ्यायचं तुम्ही तुमचा पुट्टा बरोबर ह्याच मापाचा आहे की नाही, आणि त्यानंतरच मग तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. आणि बघा हे वेलक्रो आहे ते सिंपल आपल्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचे. आणि बघा खूप सुंदर असं आपलं हे बांगड्या ठेवण्यासाठी bangle box बनवून तयार झालेला आहे. आणि बघा किती सुंदर दिसतंय, अगदी मार्केट सारखंच तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता. आणि खूप साऱ्या बांगड्या तुमच्या ठेवण्यासाठी अशाच पद्धतीचं तुम्ही bangle box म्हणा किंवा जुगाड आहे तो बनवू शकता. आणि बघा तुमच्या ज्या बांगड्या आहेत त्या अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला हे बांगड्या ठेवण्यासाठी खूप सुंदर अशी एक कमाल आयडिया बनवून दाखवलेली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी ती युजफुल ठरली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा आतल्या साईडनी अशा पद्धतीने आहे आणि या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये बांगड्या ठेवू शकता.